अध्याय एक. श्रीकृष्णावतरण. एकदा वेगवेगळ्या राजांच्या अनावश्यक सैन्यबळाचा पृथ्वीला भार झाला होता. हे सर्व राजे वस्तुतः असुर होते, परंतु स्वतःला ते शूर क्षत्रिय म्हणून घेत. त्यांच्यामुळे सर्व जग त्रासून गेले होते. असुरांनी माजवलेल्या उपद्रवाची वार्ता ब्रह्मदेवांना कळविण्यासाठी पृथ्वीची अधिष्ठात्री भूमिदेवी ही गायीचे रूप धारण करू करून त्यांच्याकडे गेली. साश्रू नेत्रांनी ती भगवान ब्रह्मदेवांसमोर उभी राहिली. ती अनाथ होती. ब्रह्मदेवांची करुणा जागविण्यासाठी ती रडू लागली. दुःखावेगाने ती तिने आपल्या विपदाग्रस्त स्थितीचे वर्णन केले. ते वर्णन ऐकून ब्रह्मदेवांना फार दुःख झाले. ते तत्काळ क्षीरसागराकडे निघाले. क्षीरसागर हे भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे. क्षीरसागराकडे प्रयाण करताना शिवप्रमुख सर्व देव त्यांच्या समवेत होते. पृथ्वी देखील त्यांच्यासोबत निघाली. क्षीरसागराच्या तटावर आल्यावर भगवान ब्रह्मदेव भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा उपाय करू लागले. भगवान विष्णूंनीच पूर्वकाळात दिव्य वराह रूप धारण करून पृथ्वीला वाचविले होते. वैदिक मंत्रात पुरुषसूक्त शीर्षकाचे एक विशिष्ट सूक्त आहे. सामान्यपणे देवदेवता पुरुषसूक्ताचे उच्चारण करूनच भगवान विष्णूंना प्रणाम करतात. येथे असे समजून येते की प्रत्येक ग्रहाची अधिष्ठात्री देव अधिष्ठात्री देवता जेव्हा कधी आपल्या ग्रहावर उपद्रव निर्माण होतो तेव्हा या विश्वाचे परमस्वामी ब्रह्मदेव यांना भेटू शकते आणि ब्रह्मदेव भगवान विष्णूंची भेट घेतात. तथापि ती प्रत्यक्षपणे नव्हे तर क्षीरसागराच्या तटावर तिष्ठत राहून. या विश्वात श्वेतदीप नावाचा एक लोक आहे. त्या लोकात क्षीरसागर आहे. वैदिक शास्त्रातून असे समजते की या ग्रहावर खारट पाण्याचे समुद्र आहे, तसेच इतर ग्रहांवर वेगवेगळे समुद्र आहेत. काही ठिकाणी दुधाचे समुद्र आहेत, काही ठिकाणी तेलाचे, कोठे मद्याचे. असो. पुरुष सूक्त ही एक आदर्श प्रार्थना आहे की देवता भगवान क्षीरोदकशायी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिचे उच्चारण करतात. हे विष्णू भगवान दुधाच्या समुद्रात पोहतात म्हणून त्यांना क्षीरोदकशायी विष्णू असे म्हटले जाते.
देवतांनी पुरुषसुक्ताने भगवान विष्णूंची स्तुती केली, परंतु काही प्रत्युत्तर मिळाले नाही. नंतर स्वतः ब्रह्मदेव ध्यान करू लागले आणि तेव्हा विष्णूंकडून ब्रह्मदेवांना संदेश मिळाला. तो संदेश ब्रह्मदेवांनी पश्चात देवतांपर्यंत पोहोचविला. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची हीच प्रक्रिया होय. वैदिक ज्ञान प्रथमतः भगवंताकडून हृदयाच्या मध्य माध्यमातून ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले आहे. श्रीमद भागवतात प्रारंभीच म्हटले आहे, तेने ब्रह्म हृदया या आदिकवये. अर्थात वेदांचे दिव्यज्ञान हृदयातून ब्रह्मदेवांकडे संक्रमित करण्यात आले. तेथेही भगवान विष्णूंकडून प्राप्त झालेला संदेश केवळ ब्रह्मदेवच समजू शकले आणि तत्काळ कृती व्हावी म्हणून त्यांनी संदेश देवतांपर्यंत पोहोचविला. पूर्ण पुरुषोत्तम भगवान आपल्या प्रबळ शक्तीसहित लवकरच धर्तीवर अवतीर्ण होत आहेत आणि परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम हे आपले कार्य सिद्धीस नेण्यासाठी जितका काळ ते या पृथ्वीवर राहतील तितका काळ देवतांनी देखील त्यांच्या साह्यार्थ तेथे राहावे. त्या सर्वांनी त्वरित यदुवंशीय कुटुंबात जन्म घ्यावा आणि योग्य त्या समयी भगवंत देखील त्याच कुळात अवतीर्ण होतील. स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांच्या अवतरणापूर्वी भगवंतांच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आपल्या पत्न्यांसहित सर्व देवगण जगातील वेगवेगळ्या धार्मिक कुटुंबातून जन्माला आले. येथे तत्प्रिया तत्प्रियायर्थम हा विशेष शब्द योजलेला आहे. याचा अर्थ असा की भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी देवतांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा. अर्थातच भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी जीवनयापन करणारा कोणताही प्राणीमात्र हा देवतांमध्येच मोडतो. वरील संदेशातून देवतांना असे समजले की आपल्या लक्षावधी फणांनी ब्रह्मांडातील ग्रहांना धारण करणारे भगवंताचे पूर्णांश अनंतदेव देखील श्रीकृष्णांच्या अवतरणापूर्वीच अवतीर्ण होतील. तसेच सर्व बद्ध जीवांना भ्रमात टाकणारी विष्णूंची बहिरंगा शक्ती माया देखील भगवंतांच्या हेतू संपन्न करण्यासाठी प्रकट होईल. त्यानंतर भूमीसहित देवतांना आदेश देऊन आणि त्यांचे गोड शब्दात सांत्वन करून प्रजापतींचे पिता ब्रह्मदेव भौतिक ब्रह्मांडातील आपल्या सर्वोच्च ब्रह्मलोकी निघून गेले.